एक पंतप्रधान मोदींकडे बघून सगळेजण तुम्ही बीजेपीला सभेचे इलेक्शन झाले त्याला पण केलं. तुम्ही एवढे मोठे मनाचे आहात की तुम्ही दोन दोनदा तीन तीनदा बीजेपीला मतदान केलं, त्यांचे पंतप्रधान बनवले, त्यांचे मंत्री बनवले, त्यांचे खासदार बनवले, त्यांचे आमदार बनवले. तुम्ही त्यांना एवढं दिलं, पण तुम्हाला काय मिळालं? काहीच मिळालं नाही. तुम्ही का दिलेलं त्यांना पहिलं मतदान? तुम्ही बीजेपीला का दिलेलं? कारण का सगळ्यांना वाटलं की तुमच्या खात्यात पंधरा लाख जमा होते. बरोबर आठवतं का नाही? पंधरा लाख कुठे? पंधरा लाख मला सांगा, काही तुमच्या खात्यात जमा झाले का पंधरा लाख? हा, जीएसटी नावाचा राक्षस टॉर्च बघू बघून बघायला लागतं की पंधरा लाख जमा झाले का नाही. पंधरा लाख तर कोणाला मिळाले नाही. मग ते म्हणाले महागाई कमी करणार. पण गॅस सिलेंडर किती किती होता आणि किती झाला? तीनशे रुपये होता, आठवतं का? आता बाराशे रुपये झाला. बाराशे कसं जम म्हणजे आपण म्हणतो ना दुष्काळात तेर तेरावा महिना, तसं झालं. तिसरी गोष्ट, रेशन दुकानात तुम्ही जाता, माल मिळतो का हल्ली रेशन दुकानात? तो रेशन दुकानदार म्हणतो हे काय मला माहित नाही, माझ्याकडे माल आला नाही, जा तुम्ही घरी. पिवळं कार्डला माल मिळत नाही, धान्य मिळत नाही. केसरी कार्डला पण धान्य मिळत नाही. काँग्रेसच्या काळात केसरी कार्डवर आपण शिक्का मारून पण तुम्हाला धान्य द्यायचो, आठवतं का नाही? दोन आणि तीन. आणि आता चहापत्ती मिळते, चहापत्ती खाऊन काय पोट भरणार आहे का मला सांगा? बरोबर आहे ना? रेशन दुकानात काहीच मिळत नाही हल्ली, माल मिळत नाही. चौथी महत्वाची गोष्ट, पाणी बंद. सोलापुरात आठ आठ दिवस पाणी मिळत नाही का तुमच्या इथे मिळतं? किती दिवसाआड इथे पाणी? आठ दिवसात. आणि काँग्रेसच्या काळात कधी यायचं पाणी? जेव्हा मानेसाहेब आमदार होते तेव्हा. बरोबर ना? खरं बोलता तुम्ही बघ. ते पैसे पण जमा करायला लावले बँकेत. आणि काय झालं त्याचं ते नोटबंदामुळे? काहीच झालं नाही, पचका झाला त्यांचा. सगळे पैसे बँकेत परत आले, नव्याण्णव पॉईंट नऊ नऊ पचका. बर, जे दोन खासदार होते इकडे भाजपचे सोलापुरात, सोलापूरसाठी तर काही दमडी मात्र केलं नाही. एक गोष्ट मात्र केली, चिमणी पाडली. आणि विमानसेवा सुरू झाली का अजून? मग एवढी घाई का केली चिमणी पाडायला? आणि ते जेव्हा चिमणी पाडली तेव्हा आजूबाजूला रात्री छावणीचं रूप आलेलं. लोक मुलाबाळांना बाहेर खेचून सांगत होते बायकांना की चला चला मी चिमणी पाडतोय. आणि तिकडे युद्ध कसं असतं ना, मिलिटरी वगैरे आलेले. आणि मी तेव्हा सांगितलं मी सहा महिने देते, चिमणी नाही, विमानसेवा सुरू नाही होणार. आणि या सातवा महिन्यात विमानसेवा सुरू झाली नाही. म्हणजे फक्त सिद्धेश्वर साखर कारखान्यावर काहीतरी ह्यांचा खुन्नस होता का काय?
आणि त्या कारखान्यावर एवढी लोक अवलंबून आहेत. एक साधं विमान सेवा पण सुरू नाही केली. दोन खासदार, मंत्री, पंतप्रधान, सत्ता तुमची. तेच शिंदे साहेबांनी काँग्रेसनी एवढं केलेलं जेव्हा सत्ता आपली होती तेव्हा. फक्त तुमचा वापर केला, तुमच्याकडून मतदान घेतलं, सत्तेची मजा घेतली. आणि बघा, काम कोणीच केलं नाही, कारण का पहिला खासदार आला त्यांनी काम केलं नाही म्हणून त्यांच्याच पक्षाने त्याला काम पावती दिली आणि बदलला. मग दुसरा आला, त्यांनी पण काही काम केलं नाही, आता उपरा आला. आता परत जर त्यांना मतदान केलं तर मला असं वाटतं देव पण नाही वाचवू शकत मग सोलापूरला.